तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल कोकणी वारसावर. तर मित्रांनो, आता मी आलो आहे गांग्रई ग्रामदेवतेच्या मंदिरात. हे मागे गांग्रई ग्रामदेवतेचं मंदिर आहे. तर गांग्रई ग्रामदेवतेच्या मंदिरात का आलो असेल तर आज गांग्रई गावातील किरका जो काढतात, सर्व गावात किरका काढतात, तसंच आज आपल्या गांग्रई गावातील सुद्धा किरका काढणार आहेत. आणि त्याच किरक्याची मी व्हिडिओ काढण्यासाठी आपला हा ब्लॉग आपल्या किरक्याचा आहे आजचा. तर किरका कसा काढतात तो मी बघितलंच नाही कधी, कारण का शाळा कॉलेज असताना आता मध्ये सगळ्यांची आता जूनच्या सुरुवातीलाच शाळा कॉलेज सगळे सुरू होतात, त्यामुळे काय येणं होत नाही गावाला. आता कॉलेज वगैरे सगळं झालं आहे त्यामुळं, आणि गावालाच आहे मी. तर आता ब भरपूर दिवस झाले गावालाच आहे. तर दोन तीन दिवसानंतर मुंबईला जाईन. तर मी बोललो आज किरका आहे, तर किरक्याची व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला टाकूया. आणि किरका कसा असतो ते मी सुद्धा पहिल्यांदाच बघेन, तर कसा किरका काढतात. आणि किरका म्हणजे जी गावाची आलावाला असते, जी काही अडीअडचण असतील त्या दूर करण्यासाठी हा वर्षाचा वर्षातून एक किरका काढण्यात येतो. आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरातून अर्ज लावला जातो की आता भात झाला पेरून, भात झाला पेरून, फोड झाली, बेर झाली, आता आव्हान व्यवस्थित आला आहे आणि थोड्या दिवसांत लावणी सुरू करायची. तर लावणीच्या अगोदर किरका हा काढण्यात येतो आणि किरका काढून झाल्यानंतरच प्रत्येक गावाची लावणी सुरू सुरू होते. म्हणजे लावणीला सुरुवात किरका झाल्यानंतरच होते, त्याशिवाय कोण लावणी करत नाही आपली. तर आता सगळे मंडळी गावातील जमा झाले आहेत आणि अर्ज लावायचा आहे, म्हणजे देवाला अर्ज लाव लावतील जे गावकरी आहेत आपले, आणि त्या अर्जात काय म्हणतील तुम्ही बघालच. आणि गावची जी आता आपण लावणी करणार गावची, तर त्या लावणीत कोणाला काही म्हणतात ना, म्हणजे असं सगळे सुखा सुखरूप होऊ दे, सगळं काम असेल, शेतीचं काम असेल, काही अडीअडचण येणार नाही, त्यासाठी हा किरका काढला जातो. आणि सगळी सीमेपलीकडची परत सीमेच्या आतली ती सर्व आपल्या गावातील माणसं सुखरूप राहावी म्हणूनही हा किरका काढला जातो. हा किरका वर्षातून आपल्या मिरगाच्या पावसात, आता मिरगाचा पाऊस आहे, त्या मिरगाच्या पावसात काढला जातो. आणि आता सगळे जमा झालेत, तर चला जाऊया आणि बघूया की किरका कसा काढतात. हा समोर दिसतोय तुम्हाला, हा आपला गांग्रई गावातील धरण आहे मोठं. त्याची व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, ती बघा तुम्ही. आणि ह्या बाजूला आपला गांग्रई ग्रामदेवतेचं मंदिर आहे, हे बघा. आणि आता सगळे जे ग्रामस्थ आहेत ते आता इथे जमा झाले असतील वाडीवाडीवरचे. तर आता किरका काढायला सुरुवात होईल थोड्याच वेळात.
तुम्ही वाट का तुम्ही आम्हाला सांगा. पारंपरिक पद्धतीने म्हणा देवाचा देवा आहे असं सांग.
हा पाठव, सगळ्यांचे फोटो दाखव.
पारंपरिक पद्धतीने आता इथनं आता दुसऱ्या दिवशी आमच्याकडे लावणीला सुरुवात होणार आहे.
मागे एवढा पाठवला, कुठे आलाच नाही आमचा.
युट्यूबला बघा म्हणजे समजेल तुम्हाला. तुम्ही युट्यूब
हो, आम्ही काय जीव बाकी.
अरे हो, हा तो कोणाचा तुझा आहे? हा तुझा आहे, तुझा आहे. तलंग चाललेस ना? ए कोंबडी नाही ना? कोंबडी नाही ना? हा, याप करशील. आणि हे हे कोणाचे आले? तुझ्या त्याची
काय असेल ते एका एका बाजून घ्या.
अरे राण्याच्या पर्यात गेला तो. अरे गेला तो खाली.
गेला तर राहणार कोण आता आणणार?
हा आता जो
तर बाय माझ्या साती हजाराचा बायांचा अपमान दिलेला आहे, बाय माझ्या पडले पडलेले आहे. तर बाय माझ्या आईशी कुठल्याही गावात कुठल्याही प्रकारची भांडण तांडण न होता बाय माझ्या आकडे चतुर्शी ज्या लावण्या आहेत त्या व्यवस्थितपणे पार पाडून सगळ्यांना कुठल्याही पाण्याला कोणालाही अडीअडचण न आणता बाय माझ्या आईशी सगळ्यांच्या आशीर्वाद सुद्धा करून आणि बाय माझ्या आईशी तू सगळ्यांची सुखाची सांभाळ आणि बाय माझ्या आईशी गुराळ भरा म्हणून सगळ्यांना सुखाची सांभाळ. बाय माझ्या आईशी सगळ्यांच्या लावण्या व्यवस्थित पार पाडा. तुमच्या पायाच्या जगाचा आदर मान्य शब्दात महादेव. चला.
आम्ही टाकायचं.
हे तिथं काय आहे?
उभा राहा.
गोल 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 काय गोल काय चला ग, काय काय गोल काय चला ग,
चला तुम्ही पुढे व्हा.
व्हिडिओ मारूच.
अरे काटलाय काय रे? अरे काटल नव.
कुठं
हे काय झाड मोठा कापलीचा.
काय हो याला कोण्या ओंबर ओंबर
हा ओंबल ओंबल हो.
तर आता येताना वरच्या रस्त्याने आलो, कच्च्या रस्त्यान, आणि पहिल्यापासून जी वाट आहे, जुनी वाट, ती ही आहे.
नाही कोण मी
वरतून ही बघा, ही ह्या जुन्या वाटण खाली जायचा, मग इथनं खालनं जाणार आपण सानवर खा गावच्या, आणि मग सानवरनं आपल्या शिमच्या पलीकडे जायचं ना हो ना, शिमच्या पलीकडे जायचा आणि मग तिकडे किरका काढून झालं, मग तिकडं जेवण होतो किरक्याचा.
मछली का हो. हम्म.
आमच्या पाठीमागे
हे पेटल ना तिथे मध्ये उभा राहणार.
इकडे पाणी गडून येतो, तिकडे बारा
बघायला लागले. तेव्हा पाणी आमचा खाली निघाला गेला तिकडे.
ते भल्या पाण्याला दे.
हा पाणी आहे गदूला आहे चला.
अरे मला बघू तिथे स्वच्छ पाणी येतो दे.
हा
आणि वाटी एकदम मोठी झाली.
हे पाणी असं बोल, हे पाणी बाजूला गडूळ आहे, हा गोडी सत्व आहे.
हा
हा हा देवाच्या पायाखाली नाही येतो ना पाणी, असं म्हणून.
हा हा
बघा कसं मला निवाला आहे.
हा तिकडं तिकडं गदूल आहे आणि इकडं जो पहिला जुना स्रोत आहे पाण्याचा तो हा बघा इकडे एकदम पूर्ण
हा हा देवाच्या पायाखाना तिथं
हे समोर तर बाहेरचं स्थान आहे.
हा बायांचं स्थान आहे ना समोर.
हे सगळे बायांचे स्थान आहे का?
हो, तर हा बघा इकडे पाणी एकदम निळा क्षार आहे आणि त्या साईडला गदूल आहे, तो वरनं येतो.
हा हा म्हणा गा गाय मुख,
गायमुख
हा गाईचं मुख आहे, तिथे
हा गाय मुख
इकडं हा
पण पाणी येतं.
म्हणजे वाघान गाय जे नेला होती ना तिथे ठेवला ना, तिथे गायच्या मुखातून पाणी येतोय.
बघा इथं होय काय.
हा
हा
तो जायला पाठीमागं मग कसं ऐरणच देव आहे म्हणा आमचा.
हम्म.
हो, मग
तर हा बाबांच्या हातात आहे तो हा किरका काढायला जो परडी असते फुलांची, आपल्या कुठली दुसरी परडी नाही, पण सगळा जो आपला निसर्गातला जो हा जेवढा काय असतो हा पेंडा आहे, जुन्या पद्धतीतला हा पेंडा आहे, त्यात फुला, परत हा बायांचा आणि हा कोंबडा जो काय देणं असतो वर्षाचा, तो आपल्या या मिरगाच्या पावसात देतात
परडी म्हणतात. हो सगळ्या हा जुन्या पद्धतीतला देवाचा सगळ्या हा कोंबडा लावणीचा अख्ख्या चतुर्सीमेला
लावणीचा. अख्ख्या चतुर्सीमेला सुखाची ठेव
सुखाची समज हा असा गारण असतो, त्याचा वगमन काढून ते म्हणजे बाहेर सोडतात
हो सोडतात. आता इथनंच जुन्या वाटण जाणार सीमग
त्यांना कीच
आहेत, अर्धी मंडळी आहेत, अख्खा गाव आलाय, पण थोडा मागं पुढे आहेत, तेव्हा तिकडे आहेत आहेत काय मागणे आहेत काय पुढे आहेत.
पाठी
तर आपला जो व्हिडिओची जो मेन आहे ते इकडे आहे बघा. तर बाबांका परडी आहे, त्यांच्या बायांचा जो हे असतो तो, आणि यांच्या का ज्या मामान काय कोंबडा. तर असा ठिकठिकाणी आता गाव खाली हवं ना,
पर्याय परसावना
गाव खाली हो. आता प्रत्येक ठिकाणी असा मनसवायची असते ना.
हा बोलवायचे असते भात लावायचं ना म्हणून. हो सगळ्यात हा पाण्याचं स्थान आहेत ना यांना पाणवटा
हा पानवटा जिथे जिथे आहे तिथे जाऊन मनसवायची,
पहिल्या लोकांनी करून ठेवली नाही ना,
पिढी जात आपल्या परंपरा, तो ती पुढे चालवा होई.
हवा गारे आता मला त्याच्यात आणखी हा आला. चौकात चल.
तर इथं पाण्याचा स्रोत आहे, हा बघा, जिथे जिथं पाण्याचा स्रोत आहे तिथं असा मनसवाय लागते. तर आता खाली चोंड्यात जेवढा चिखल नाही तेवढा इकडे चिखल झालाय, तरी पण आलेलो आहे आम्ही.
खालीवर खालीवर करत करत सरळ सरळ जाव. आता चिखल तर झाला माझा आहे, पण आता काय बोलायचा, काय नाही, देवाचं कार्य आहे, त्यामुळं तो व्यवस्थित पार पडलाच पाहिजे. तर किरका वरती तुम्ही बघितलं असाल कसा मनसवतात, म्हणजे कसा अर्ज घालतात. तो थोडा थोडा फार काय ऐकायला आलं नसेल, कारण का थोडा तो अर्ज घालण्याची पद्धत तशी असते. त्यात म्हणजे म्हणजे शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तरी जर चतुर्सीमा आहे आपली गावाची, गांग्रई गावाची, त्या चतुर्सीमेच्या आतल्या परत चतुर्सीमेच्या बाहेर गेलेली जी माणसं आहेत कामाधंद्यासाठी मुंबईला वगैरे, त्यांची काय पोराबाला आहेत, परत ती आहेत सगळी, ती सुखाची राहो, काही अडीअडचण नको येऊ कामाधंद्यात, शेतीच्या कामात, नोकरी धंद्यात, त्यासाठी हा किरका काढतात आपला वर्षाचा. आणि आता आपण जाणार आहोत खाली आपल्या सानव, सानवरनं मग जी सीमा असते ती वलांडून सीमाच्या बाहेर जो काय गावचा आपला किरका असतो तो सीमाच्या बाहेर देतात. आणि त्यानंतर मग संध्याकाळी मांसाहारी जेवण होतो. तर खाली काय अर्धी माणसं असतात खाली, तिथे जेवण होतं तिथं.
हा कोट घे. ये मधू, मधू नाही का? तो आहे वर अजून. ते नितेच्या गाडीत होती.
तर आता इथं गावखाली आहे, गावखाला आहे, तर पालखी इथं बसते पहिल्यापासनं.
समुद्र जातो
आणि हा आमची समोर खाडी आहे, वाशिष्ठी खाडी. इथं पहिलं भात जोडायचं ना, म्हणून गावखाला म्हणतात नाही, सगळी पुरा गाव याचा, त्यामुळे इथं गावखाला असं नाव पडला या जागेला खाली.
सगळ्यात मोठं
आणि इथं पालखी पण बसते.
आणि सगळ्यात मोठी वाशिष्ठ खाडी.
हम्म, ही आमच्या समोर मस्तपैकी अशी सुंदर अशी खाडी.
अरबी समुद्रातली आलेली
<laughs> आणि या समोर पन्हाळ जे आहे ना, आपण पलांजा बोलतो ना, पन्हाळ जे गाव. हा काय इकडनं असा खाली, हा समोर इकडं गाव खाला आहे कोपऱ्यात.
लागेल तिथे.
हा बघा, हा हा गावखाला, ह्या गावखाल्यावर इथं समोर आपली पालखी बसते.
पुढे कोणाची माझी आहे ती. लाव घाल कटतो ना बस पेट त्याला पेटवायचेस वाट पुढे कर जरा. काय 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 अरे या मधू कुठे वावला? मरतोय मातीशी आणतो
बरा झाला वा. कारण की नुसता सारखा मी फोन करायचा पांडवालेला, नंतर आला म्हणजे बा मला ती एक फोन करीत द्या.
कोणाला पाहिजे आता चालू मला वरती नाही भेटलं वाघ्याजवळ फौजदाराच्या तर डमरू नाही ते कोणी आणला पहिला डमरू हा?
भरा भरा.
तो ढोलका तुमचा
मला कोण आणतोय का आता?
गेला काय?
पहिला जे आजच हे मारले मी त्या दिवशी.
तिथे झालं बंद झाला तो.
दोन घेतला.
लावायला नको असं याला.
सवयची पानं न्या.
काय पण सवय
इथं काय मिळणार नाही चिकणीवर.
राजून कापला नसल्या तर
ए ए राजा, रस्त्यांनी पानं काप.
हा? कोयती नको.
अरे कुठून ने, कुठून ही नवं होय बघ, बांधले दिसते काय चाललं.
हा?
ए, लवकर या, ए. ए.
तर ही जो हा रस्ता नवीन रस्ता आहे आणि ही जुनी वाट ह्या बाजूला आहे बघा, ही जुनी वाट. आणि इकडनं उतरणार आपण परसावनातल्या शेतात. तर इकडनं आपण उतरणार परसावनात. परसावनात शेत असतो आपला, सॉरी परसावनात शेत आहे, म्हणजे त्या शेतीला परसावण असं म्हणतात त्या जागेला पूर्ण. आणि आता आपण चालताव ना त्याला म्हणतात पाखरत. ही पाखरातली डाग आहे इकडची आपली. या पाखरातनं आपण खाली आलो आणि आता वरती गेलो तर सडा म्हणतात, पूर्ण डोंगराला म्हणतात सडा. आणि आता आपण पाखरातल्या डागन खाली उतरायचं आहे. आणि पाखरातल्या डागन खाली उतरल्यावर आपण परसानात जातो. परसानातनं खाली श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे कांगडे इथलं. तर त्या श्री विठ्ठल रखुमाईच्या मंदिराच्या इथनं मग वाडी वाडीतनं खाली जाणार आपण आपल्या सानावर, तिथं मनसवणार आणि तिथनं मग जी जुनी वाट आहे त्या जुन्या वाटण जाणार आपण सीमेच्या बाहेर.
बोला गव्हा मला मला खावं तुला म्हणतो भला आणत नाही मी यावर्षी. तर यंदा रस्ता आहे तुला, यंदा रस्ता आहे, रस्ता मस्त आहे. हम्म.
निंगड खाली आली. हा या या चल चल चला.
माझे पैसे जास्तच आहे.
तर आता आपण इथं परसनातल्या शेतात उतरलेलं आहे. हा बघा, हा समोर परसनातला शेत, हा आपला वरचा सडा. तिथनं आपण पाखराच्या वाटण खाली ही डाग आपण आता उतरलेली आहे. सगळ्यांच्या दाढी वगैरे कशा आल्यात बघा. तर हा समोर हा आहे आव्हान, हा भात पेरलेला आव्हान आहे, तो चांगला आला आहे. आता तो थोड्या दिवसां थोड्या दिवसां नाही, उद्यापासून आता आव्हान काढायला सुरुवात होईल आणि लावणीला पण सुरुवात होईल. हा चोंडा आहे, त्यातला भात काढणार आणि इकडं चार ठिकाणी चार ठिकाणी लावणार. तर लावणीची व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला लवकर येईल, तुम्ही नक्की बघा. थोड्याच दिवसांत आता म्हणजे उद्याच लावणी सुरुवात होईल, तर ती व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला येईल.
पावटे आहेत ना आपल्याजवळ?
जराच करायचं.
तीन तारखेला येणार आहे.
येऊ दे बघू. मला नाव
सांग माझ्या तंबाखूच्या डबी बिबी देखील पाठवशील कुठे?
जाऊ दे.
हे कोण तंबाखू ठेवा. नाही मागे गेला असतो ना, माझ्या खाली गेला असतो. त्यांना द्यायचं काय
अरे मधू, अरे या ये भाजले बिन आले की नाही दाढ.
त्यामुळे माझं कुठे यायला पाहिजे. अरे गेलो तेल लागलं तेल.
मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गांग्रई गावचा किरका काढून झाला आहे आणि हा किरका कसा आणण्यात आला खालपर्यंत आणि मग तो पुढे जाऊन आपल्या सीमेबाहेर जाऊन मग तो कोंबडा आणि जी आपली परडी होती जी निसर्गाच्या प्रत्येक घटकांनी बनवलेली ती परडी तिथे ठेवणार आणि मग तो कोंबडा असणार तो मग देण्यात येतो बाहेर आपल्या सीमेच्या बाहेर गेल्यानंतर. तर आपल्या गांग्रई ग्रामदेवतेचं जे मंदिर आहे ते कसं डोंगराळ भागात आहे, म्हणजे डोंगरावर आहे, म्हणजे साड्यावर आहे. आमच्या इथे त्याला साडा असा म्हणतात. तर आता कसा डोंगरावर आहे, तर तिकडनं किरका कसा आणतात, पाऊस म्हणजे पाऊस तर नव्हताच, थोडाफार पडत होता आणि थोडाफार नव्हता म्हणजे ऑलमोस्ट नव्हताच पाऊस, तुम्ही बघितला असाल. तर किरका कसा आणला खाली आणि कसा काढण्यात आला ते तुम्ही बघितलं असाल थोडक्यात. तर ही किरका काढण्याची व्हिडिओ सॉरी <laughs> ही किरका काढण्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्रत्येक गावातील किरका काढून झाला का मगच लावणीला सुरुवात होते, त्याशिवाय कुठल्याच गावातील लावणीला सुरुवात होत नाही. कारण का किरका हा महत्त्वाचा असतो. कारण का किरका का काढतात, कारण जी लावणीची कामं असतात, जी शेतीची कामं असतात ती व्यवस्थित आणि सुखरूप पार पडावी म्हणून हा वर्षभराचा लावणीच्या अगोदर आपल्या मिरगाच्या पावसात हा किरका काढण्यात येतो आपल्या गावचा. तर हा किरका काढून झाल्यानंतरच प्रत्येक गावची लावणी सुरू होते. तशीच आता आपल्या गांग्रई गावची सुद्धा उद्यापासून लावणी सुरू होईल आणि त्या लावणीची व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच येईल. आणि ही किरका काढण्याची व्हिडिओ मी तर पहिल्यांदाच बघितला किरका कसा काढतात तो. तर तुम्हाला कशी वाटली ही व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लावणीचे व्हिडिओसुद्धा येतील आपल्या यूट्यूब चॅनलला लवकरच. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.